देशमुख ग्रुप ग्राहकांच्या विश्वासास पात्र. महंत बाबागिरी महाराज. संत महंतांच्या हस्ते राजमाता जिजाऊ पुतळ्याचे अनावरण मोठ्या दिमाखात संपन्न. देशमुख ग्रुप यांच्या संकल्पनेतून बोदेगावसह परिसरातील वैभवात भर घालणाऱ्या प्लॉटिंग व्यवसायातील जिजाऊ पार्कसारखा एवढा मोठा प्रकल्प उभा करत असताना देशमुख ग्रुप यांनी आपल्या स्वाभिमानाला तडा जाऊ दिला नाही. त्यामुळे आज देशमुख ग्रुप हा ग्राहकांच्या विश्वासास पात्र असल्याचे प्रतिपादन श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती महंत बाबागिरी महाराज यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील आबासाहेब काकडे कॉलेजच्या पाठीमागे असणाऱ्या राजमाता जिजाऊ पार्क या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या भव्य दिव्य अशा पुतळ्याचे अनावरण तसेच जिजाऊ पार्क यांच्या वतीनं घोषित केलेल्या पहिल्या तीन लकी ड्रॉ झालेल्या बिल्डिंगचे वितरण सोहळा रविवार दिनांक सोळा रोजी नागलवाडी येथील श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती हरिभक्तपरायण महंत बाबागिरी महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात महंत बाबागिरी महाराज हे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते लहुराव गरुड, देशमुख ग्रुप तथा जिजाऊ पार्कचे संस्थापक अध्यक्ष सतीश देशमुख, सय्यद जामील अत्तार, युवा उद्योजक महेश गोरे, राहुल टेकाळे, मंगेश गवारे, स्वप्नील देशमुख आदींसह ग्रामस्थ व प्लॉटधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता जिजाऊ पार्क बोदेगावमध्ये आम्ही दोन हजार तेवीसमध्ये प्लॉटिंग सुरू केली, ती देशमुख ग्रुप या नावानं. याच्यामध्ये सुरू करताना आम्ही लोकांना दोनशे एक प्लॉटच्या विक्रीवर तीन गिफ्ट बेंगलोज बांधून देऊ आणि ती लकी ड्रॉ पद्धतीनं आम्ही ड्रॉ काढून त्यांना देऊ असं घोषित केलं होतं. आमची अठरा महिन्याची परतफेडीची जी स्कीम होती ती नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पूर्ण झाली. मध्ये आम्ही आठ दहा दिवस ग्रेस पिरियड ठेवला आणि आज सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला याचा लकी ड्रॉ स्थानिक पंच कमिटी आणि प्लॉटमधील ज्यांनी सुरुवातीला बुकिंग केली होती असे दोन प्लॉटधारक, ज्यांनी सुरुवातीला खरेदी केली असे दोन प्लॉटधारक आणि एक चिकित्सक प्लॉटधारक होता, त्या पाच जणांची एक कमिटी, असं मिळून आम्ही सर्वांसमोर कॉईन ठेवून व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये काय म्हणायचं त्याला, व्हिडिओ कॉलिंग रे रेकॉर्डिंग करून आम्ही पूर्ण कॉईन दाखवले. ज्या घागरीमध्ये कॉईन टाकली ती घागर आम्ही सर्वांना दाखवली आणि अत्यंत पारदर्शीपणानं कॉईन्स काढून तीन बक्षीस डिक्लेअर केले. त्यामध्ये पहिलं बक्षीस प्लॉट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर भाऊसाहेब उल्लुळे यांना मिळालं, ते शिवनेरी बिल्डिंग एक नंबरचं बक्षीस होतं. दुसरं बक्षीस प्लॉट क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये प्रतापगड बिल्डिंग होतं, ते शिल्पाताईमुळे लाड जळगाव यांना मिळालं.
प्लॉट क्रमांक एक्कावन्न त्यांनी खरेदी केलेला प्लॉटचा नंबर आहे, ते कॉईन त्यांना मिळालं. आणि तिसरं एकशे पंच्याण्णव नंबरचं गिफ्ट जे होतं रायगड बिल्डिंगचं, ते व्यंकट रेड्डी यांना मिळालं. त्यांचा प्लॉट क्रमांक त्र्याहत्तर होता. हे सगळं सगळ्यांना आम्ही हात उंचावून प्रत्येक कृती करताना सर्वांची आम्ही सहमती घेऊन ड्रॉ काढला. सर्वांनी त्यामध्ये समाधान व्यक्त केलं. धन्यवाद.
शेवगाव प्रतिनिधी Isaac Shaikh, Star India one news.